गाईज, आम्ही जाणार आहे आज धारेश्वरला.
मी बी बरं का, मी बी.
हा. हा सोहेल, हा प्रसाद घनश्याम मुळे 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 आहे एक आमच्या संग जाणार आहे.
आणि हा मुळे आणि हो
हे लेकरू आम्ही नेणार नाही.
आणि एक इंग्लंडचं ना बाकी अजून.
इंग्लिश एक एक तुम्हाला अमेरिकन आता येईन पहा, त्याच्या संग दाखवतो.
पन्नास वाजले आता.
पन्नास. आपण आज जाणार आहे धारेश्वरला मस्तपैकी. आम्ही काय थोडं पुढे जायला आहे. आपण आता त्यांना धरू दर्शन पुढे जाऊ थोडं. माय घातलं ना तिथं. आता आम्ही आम्ही चाललोय धारेश्वर. थोडी थोडी गाडणे तो नाही घेतली का? वय गाडणे तो नाही घेतली थोडी. आम्ही आता आलेलो आहे धारेश्वरच्या डोंगर. पहा, डोंगर किती सुंदर दिसू राहिले आणि रोड बा किती खराब आहे. आमचा शंकर प्रोफेशनल ड्रायव्हर. चला, आपले पोर तिथं पोहोचले असं मंदिरापाशी. आपण जाऊ आता त्यांच्याकडे. काही माग आहे. हा, खूप गर्दी आहे इकडे. आम्ही आलेलो आहे धारेश्वरला.
माग मागून काढ जरा, मागून माणसं दिसले पाहिजे.
अरे हे काय? आम- अरे मग लेकरू आहे बरं का. व्ही I P माणसाला.
ते आहे चांगलं.
त्याच्यामुळे मी म्हणतो आपल्या व्ही I P माणसाला जाणं झालेलं आहे.
फोटो
इंग्लंडचा माणूस आहे दोन.
अरे तो तोंड आणि तो याला काय बरोबर
त्यापेक्षा भारी.
वर एवढे उभं राहता येते नाही ना.
शांत राहा यार.
तुझ मराले का?
उतर खाली. ऐ, लय उभा. ये उभा राह तू. तुला मोठा आहे माझ्यापेक्षा. गाडी ते, गाडी.
अरे ले करे मी तुला पाच वाजले.
चल. मी चलत राहिलो, मी काय नाही म्हणलो बाबा.
सहा वाजले चोर, सहा वाजले लोक चोर निघाला का
ऐ चला, आता वर राहिले, वर फोटो काढूया आपण.
वर काय जायचं येऊ मग.
चला रे. आम्ही इथून जाणार मोठ्या महादेवाला. तिकडे त्या डोंगराच्या पलीकडे आहे मोठा महादेव. आणि हे आपले सगळे मित्र मागे येऊ राहिले. मोठा घाट सुरू होणार आहे तिथं. हे बघ, पुढून हा घाट सुरू होणार. इकडे मग बळीराम असेल रे त्याचं, ते होय, त्याचं नाव बळीराम असेल. नीट रे जाऊन व्हिडिओ मध्ये चांगलं दिसलं पाहिजे आपला.
काँग्रेस ए लेकराचे बस. हे दा मोड धारेश्वर मंदिर, आपण आलो दर्शन करू आता. पोरं इकडं जायचं, इथं डोंगर सोडून तेव्हा शंकर तिकडंच राहिला. आपण आता आपल्या पोराकडे जाऊ. लय लांब गेले नाही गेले, तुम्हाला दाखवतो. तेव्हा तेव्हा ते तिकडे गेलेले, तेव्हा ते आपले पोरं त्या तिकडं तिकडं आहे घालून राहिले आणि आपण इकडं वरती होतो. आता हे डोंगराच्या वाटानं आपल्या पोराकडे जायला लागेल आपल्याला. हे माझं पोरग
अयो मा
काय मा पोर. चला आता आम्ही घरी जाणार. हे तीन मेंगे बघा चालले पुढं.
बरोबर.
हा सर रुमाल पण भारी दिसतो हे पैशावानी.
बरोबर.
हो.